कुस्ती महाकुंभ, नाद कुस्तीचा, प्रण व्यसनमुक्तीचा. भारतातील सर्वात मोठी कुस्ती दंगल. मैदानातील प्रमुख कुस्त्या: पैलवान सुमित मलिक विरुद्ध पैलवान हॅप्पी सिंग, पैलवान प्रीतपाल फगवाडा विरुद्ध पैलवान बंटी कुमार, पैलवान विजय चौधरी विरुद्ध पैलवान मुस्तफा खान, पैलवान सिकंदर शेख विरुद्ध पैलवान बनिया अमीन, पैलवान बाला रफिक शेख विरुद्ध पैलवान मनप्रीत सिंग, पैलवान अजय गुज्जर विरुद्ध पैलवान माऊली कोकाटे, पैलवान प्रकाश बनकर विरुद्ध पैलवान भूपेंदर सिंग, पैलवान महेंद्र गायकवाड विरुद्ध मनजीत खत्री, पैलवान समीर शेख विरुद्ध पैलवान कलवा गुज्जर, पैलवान किरण भगत विरुद्ध पैलवान गुरजन्नत सिंग, पैलवान जतिंदर सिंग विरुद्ध पैलवान सत्येंद्र मलिक, पैलवान कमलजीत विरुद्ध पैलवान माऊली जमदाडे, पैलवान रेहान खान विरुद्ध पैलवान कमल कुमार यासह अनेक इतर अन्य कुस्त्या होतील. महत्वाची सूचना: सदर कुस्ती मैदान कोणत्याही यूट्यूब चॅनेलवर थेट प्रक्षेपण होणार नाही. मैदानात कोणतीही कुस्ती लावण्यात येणार नाही.